राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिवरात्री, महाशिवरात्री, प्रदोष सोमवार, श्रावण सोमवारी महादेवाला बेलपत्र किंवा शमीपत्र वाहतो. तर आज आपण बेलपत्र व शमीपत्रासाठी कोणता मंत्र म्हणावा ते पाहणार आहोत.
ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रयायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं. दर्शनं बिल्वपत्रस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणं. शमी शमयते पापं, शमी आरोग्यवर्धिनी, अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियवादिनी. असे म्हणून शमी वाहिली महादेवाला, गणपतीला, देवाला तरी चालेल.